बिबट्याने अंबेजोगाई तालुक्यातील सर्व भागात आपले दर्शन घडवले. आता पुन्हा तो मूळ जागी म्हणजे बुट्टेनाथ परिसरात स्थिरावल्याची चर्चा होत आहे. मग कुंबेफळ परिसरात आज हरणाचा जो फडशा पाडल्याचे समोर आले, ही घटना पुढे आल्यानंतर पुन्हा भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना समोर येताच तातडीने वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या घटनेची कल्पना दिली. त्यांनी पंचनामा केला आहे. पोस्टमार्टमनंतर समजेल असे ते म्हणाले. अंबेजोगाई ते येल्डा रोडवर सकाळच्या प्रहरी बिबट्याचे दर्शन झाल्याचे अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून माहिती दिली. माकेगाव, ममदापूर, सातेफळ, कुंबेफळ, आंबा कारखाना परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला असतानाच हरणाच्या फडशा पाडल्याचे पुन्हा एकदा समोर येताच पुन्हा चर्चेला उधाण आले आहे. वन विभागाचा काय अहवाल येतो यावर बरेच अवलंबून आहे.